नमस्कार मित्रांनो, TURNING POINTS चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. डे टू डे या व्हिडिओ सिरीजमध्ये जे का आपण चालू घडामोडी पाहत असतो त्यामध्ये आज 2 ऑगस्टच्या जे काही चालू घडामोडी आहेत महत्त्वाच्या ते पाहणार आहोत. महाराष्ट्राच्या स्वप्नील कुसळेने पॅरिस ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेत नेमबाजीच्या 50 मीटर रायफल 3 पोझिशन प्रकारात भारताला तिसरे पदक मिळवून दिले असून त्यांनी कोणते पदक जिंकले आहे? कांस्य पदक जिंकलेलं आहे. मित्रांनो, या ठिकाणी 3 प्रश्न निर्माण होतात. एकतर स्वप्नील कुसळे कोणत्या राज्याचा आहे? महाराष्ट्र. त्यानंतर कोणत्या प्रकारात त्याने कांस्य पदक जिंकलेलं आहे, त्यानं कोणतं पदक जिंकलेलं आहे, त्यानंतर कोणत्या क्रीडा प्रकाराशी तो निगडीत आहे, अशा प्रकारचे प्रश्न निर्माण होतात. आणि अभ्यास करताना तुम्ही या पद्धतीनेच अभ्यास केला पाहिजे, असे प्रश्न तुम्हाला निर्माण झाले पाहिजेत. त्यानंतर आज त्याच्यावरच पुढचा प्रश्न निर्माण झालेला आहे किंवा मी तयार केलेला आहे, तर तो म्हणजे स्वप्नील कुसळेच्या रूपात महाराष्ट्राला कितवा ऑलिम्पिक पदकवीर लाभला आहे? म्हणजे आता महाराष्ट्राच्या आत्तापर्यंत फक्त 2 आहेत, म्हणजे स्वप्नील कुसळे हा दुसरा आहे ज्यानं ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये पदक जिंकलेलं आहे. यापूर्वी महाराष्ट्राला ना खासाबा जाधव यांनी हेलसिंकी येथे जी काही ऑलिम्पिक स्पर्धा झाली होती 1952ला, त्या स्पर्धेत कांस्य पदक मिळवून दिले होतं आणि त्यांचा खेळ हे कुस्ती होतं. तुम्हाला सर्वांना माहीत आहे, नेहमी नेहमी यावर प्रश्न आलेला आहे आणि तुम्हाला पण ते पाठ झालेलं आहे. तर महाराष्ट्राला पहिलं पदक त्यांनी मिळवून दिलेलं आहे. राज्य सरकारने पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत नेमबाजी स्पर्धेत कांस्य पदक जिंकणाऱ्या स्वप्नील कुसळे यास किती रुपयाचे बक्षीस जाहीर केले? तर त्यांना 1 कोटी रुपयाचं बक्षीस जाहीर केलेलं आहे. त्यानंतर पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत नेमबाजी स्पर्धेत कांस्य पदक जिंकणारा स्वप्नील कुसळे कोणत्या जिल्ह्याचा रहिवासी आहे? आता कसं तर जिल्हा लक्षात राहू द्या, जिल्हा विशेषमध्ये जर प्रश्न विचारला तर कदाचित येऊ शकतो, म्हणून मी ते घेतलेलं आहे. तर ते कोल्हापूरचे आहेत, त्यातल्या त्यात कोल्हापूरचा कुठला पेपर असेल तर तालुका विचारला तर राधानगरी तालुक्यातील आणि गाव आहे कांबळवाडी. पुढे 50 मीटर रायफल 3 पोझिशन नेमबाजीच्या प्रकारात ऑलिम्पिक पदक जिंकणारा पहिला भारतीय कोण ठरला? तर स्वप्नील कुसळे. म्हणजे नेमबाजीचे प्रकार भरपूर आहेत. नेमबाजीमध्ये पहिला सुवर्ण म्हणजे पदक जिंकून सुवर्ण पदक कोण जिंकून दिलं होतं तुम्हाला माहीत आहे, तर ते अभिनव बिंद्रा यांनी, बरोबर, ते लक्षात राहू द्या. परंतु नेमबाजीमध्ये भरपूर असे प्रकार आहेत की त्यापैकी कोणत्या प्रकारामध्ये त्यांना भारत असा पहिला भारतीय ठरला, तर 50 मीटर रायफल 3 पोझिशन या नेमबाजी प्रकारात महाराष्ट्राचा खेळाडू आहे आणि त्यानं विशेष अशी कामगिरी केलेली आहे ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये. त्यामुळं तुम्हाला सगळ्याच अँगलनं याच्यावरती काय जोर द्यावा लागेल आणि ह्यावर मी 101% लिहून देतो तुम्हाला, येणाऱ्या काळात कुठल्याही परीक्षेमध्ये याच्यावर प्रश्न असणार म्हणजे असणार. त्यामुळं तिन्ही चारही अँगलनं कोणत्याही अँगलनं असो स्वप्नील कुसळे हा तुम्हाला स्वप्नात देखील आठवला पाहिजे जोपर्यंत नोकरी लागत नाही. पुढे 3 पोझिशन प्रकार काय असतं हे देखील मी घेतलेलं आहे. निलिंग एक प्रकार असतो. निलिंग पहिल्यांदा निलिंग केलं जातं, म्हणजे मांडीवर बसून शूटिंग केली जाते किंवा त्याला नेम धरला जातो. प्रोन म्हणजे मग पोटावर झोपून नेम धरला जातो आणि स्टँडिंग म्हणजे शेवटी उभे राहून वेध घेतला जातो. असं हे 3 पोझिशन आहे आणि 3 पोझिशन त्यानं 50 मीटर या अंतरावरून त्यानं शूटिंग केलेलं आहे. नाशिक येथे त्यांनी प्रॅक्टिस केलं होतं. मिलिटरी भोसला मिलिटरी स्कूल येथे आहे, चांगलं आहे तिथं शाळा वगैरे. तर अशा प्रकारे तिथं ट्रेनिंग पण घेतलं होतं. पण तो पुढचा भाग राहिला. हे स्वप्नील कुसळेबद्दल होतं. आणि पुन्हा आता आणखीन एक निर्णय खूप दिलेला आहे SC STच्या संदर्भात. तर काय, तर ते पाहूया. अनुसूचित जातीसाठी असलेले आरक्षण देताना उपवर्गीकरण करण्याचा अधिकार राज्यांना असल्याचा महत्त्वपूर्ण निर्णय जो आहे सर्वोच्च न्यायालयानं दिलेला आहे. आणि त्या खंडपीठाचे अध्यक्ष कोण होते किंवा प्रमुख कोण होते, अध्यक्षतेखाली कोणाच्या हा निर्णय देण्यात आला, तर सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्याखाली देण्यात आलेला आहे. आता ज्यावेळेस मी वाचत होतो त्यावेळेस राज्यघटनेचे काही कलमं खूप आले आणि हे कलमं आपल्याला वाचणं आणि लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पॉलिटीशी निगडीत असलं तरी पॉलिटी हा विषय करंट अफेअर्सशी निगडीत जर अभ्यास केला तर खूप चांगल्या प्रकारे लक्षात राहतो. मग बघू आता कलम 341 आणि कलम 342 आधारे अनुसूचित जाती, अर्थात 341 हा SCसाठी आहे आणि 342 STसाठी आहे. अनुसूचित जमातींची यादी तयार करण्याचा अधिकार राष्ट्रपतींना आहे, हे लक्षात ठेवा. SC STची यादी कुणीही तयार करू शकत नाही, तर ते राष्ट्रपती करत असतात. राष्ट्रपतींच्या यादीत कोणत्याही जात, वंश किंवा जमातीचा समावेश करणे किंवा वगळण्याचे काम जे आहे संसदेद्वारे कायद्याच्या माध्यमातून केले जाते. म्हणजे तो निर्णय संसद करत असते, परंतु राष्ट्रपतीला मग कायदा करून राष्ट्रपती ते प्रोसेस आहे ते करतात. पुढे राज्यघटनेच्या अनुच्छेद 15 कोणत्याही नागरिकांशी धर्म, वर्ण, जात, लिंग, जन्मस्थान यावर आधारित भेदभाव न करणे आणि अनुच्छेद 16 सार्वजनिक रोजगाराचे समान संधी या आधारे सामाजिक मागासलेपणाचे प्रमाण यासाठी कराव्या लागणाऱ्या आरक्षणासारख्या तरतुदी ठरवण्याचा अधिकार राज्यांना अधिकार आहे असं कलमात म्हणलेलं आहे. अशा प्रकारे SC STच्या संदर्भात आता ह्याच्या पुढे ना खूप लेख येईल बरं का. NCL लागू व्हा करण्यासंदर्भात देखील निर्णय दिलेला आहे. पुढे आणि तुम्हाला आत्ताच पूजा खेडकरचं प्रकरण माहिती आहे ना, OBC असून तिचं स्वतःचं उत्पन्न 17 कोटी रुपये आणि फ्लॅट आणि 90-900 ग्रॅम सोनं आणि हातात 17 लाखाचं घड्याळ, हे सगळं प्रकरण आलं आणि OBCकडे 8 लाखाचं आत उत्पन्न असेल तर तुम्हाला NCL मिळतं, नॉन क्रिमिनल, बरोबर. पण एवढी उत्पन्न असताना NCL कसं काय मिळालं? वडिलांची जर म्हणजे आता विखे पाटील होते, त्यांचा मुलगा पराभूत झाला, लंके साहेब निवडून आले, त्यामध्ये त्याने दिलीप खेडकर देखील निवडणुकीला उभे होते आणि त्यांच्या प्रतिज्ञापत्रामध्ये 40 कोटी रुपये आहे ना उत्पन्न सांगितलं होतं.
पण मग ते पुढचा भाग राहिला, काय प्रकरण झालं हे तुम्हालाही माहीत आहे. म्हणजे NCLबद्दल सांगतोय की उत्पन्न मर्यादा सध्या 8 लाख रुपये आहे. मातंग समाजाच्या पुढचा प्रश्न पाहूया. मातंग समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी 2003 या वर्षी कोणाच्या अध्यक्षतेखाली आयोग स्थापन केला होता? लहुजी वस्ताद साळवे. मातंग समाजाच्या कल्याणासाठी स्थापन केलेल्या अण्णाभाऊ साठे प्रशिक्षण संस्था आर्टीचे मुख्यालय कोठे आहे? मुंबई. अनुसूचित जाती जमातींची यादी कोणाकडून 1950मध्ये जाहीर झाली होती? राष्ट्रपती. अंशुमन गायकवाड यांचे नुकतेच निधन झाले असून ते कोणत्या क्रीडा प्रकाराशी संबंधित आहेत? क्रिकेट. महाराष्ट्र शासनातर्फे कोणत्या कालावधी दरम्यान पशुसंवर्धन पंधरवडा साजरा करण्यात येणार आहे? तर 1 ते 15 ऑगस्ट. त्यानंतर महसूल पंधरवडा सप्ताह देखील जो आहे ह्याच दरम्यान साजरा करण्यात येणार आहे. आणि महाराष्ट्रात महसूल दिन केव्हा साजरा केला जातो? तर 1 ऑगस्ट या दिवशी साजरा केला जातो. हां, बस एवढंच आहे आजचे करंट अफेअर्स. मित्रांनो, हे PDF तुम्हाला पाहिजे असेल ना, तर आपल्या TURNING POINTS ॲपवरती आहे. TURNING POINTS नाव टाईप करा तुम्ही, त्यानंतर असा लोगो येईल, तिथं PDF तुम्हाला फ्री स्टडी मटेरियलमध्ये अपलोड होईल. आणि तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह टाईप अभ्यास करायचा असेल तर 10 रुपयेचा वार्षिकी चालू घडामोडी कोर्स आहे, तो तुम्ही जॉईन करा. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.